shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. इतर व्यक्तींना गंभीर गुन्ह्यात अडकवणाऱ्या उद्देशाने स्वतःच्या पतीच्या अपहरणाचा खोटा बनाव रचल्याचा प्रकार अहिल्यानगर तालुका पोलिसांच्या तपासात उघडकीस आला आहे. या प्रकरणी फिर्यादी पत्नी, तिचा पती, वडील, सासू आणि सासरे अशा एकूण 5 जणांविरुद्ध अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक भरत धुमाळ यांनी फिर्याद दिली आहे. लग्नाचे आमिष दाखवीत हॉटेलवर नेऊन एका 17 वर्षीय मुलीवर वेळोवेळी अत्याचार केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना जानेवारी 2023 ते एप्रिल 2025 दरम्यान घडली. मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून अविनाश नवनाथ निमसे याच्या विरोधात बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायद्यानुसार MIDC police ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 15 मधील आनंद नगर आगरकर मळा परिसरात मोठी नगरवस्ती आहे. या भागांमध्ये शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच ज्येष्ठ नागरिकांची वर्दळ असते. त्यामुळे या परिसरात कोणतीही अनुसूचित घटना घडू नये यासाठी सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपचे युवा नेते विशाल खरे यांनी स्वखर्चातून CCTV कॅमेरे बसवले आहे. सावेडी उपनगरातील प्रोफेसर चौक ते कुष्ठधाम रोडवर नागरिकांना त्रास देणाऱ्या दोघा तळीरामांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. हा प्रकार दुपारी 2 वाजच्या सुमारास घडला. गणेश जालिंदर गायकवाड व पवन सावंत देवतरसे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात सतीश शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. आगामी महापालिका नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता महापालिका कार्यालयात आरक्षण सोडत करण्यात येणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने शासन आदेशानुसार प्रशासनाकडून आरक्षित जागांची संख्या निश्चित झाली आहे. 11 महापालिका लोकसंख्येनुसार 17 नोव्हेंबर रोजी आरक्षणाचे प्रारूप प्रसिद्ध केले जाणार आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.